जगातली पहिली सीएनजी बाईक पुण्यात झाली लॉन्च. बजाज कंपनीने सीएनजी बाईकची निर्मिती केली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या हस्ते बाईक लॉन्चचा सोहळा पार पडला आहे. सी एन जीवर धावणारी ही पहिली दुचाकी आहे असा दावा बजाज कंपनीने केला आहे. एकशे पंचवीस सीसीचं इंजन असलेली ही बाईक आहे. या बाईकसाठी केंद्र सरकारने देशात सी एन जी पंपाची संख्या वाढवावी अशी अपेक्षा राजीव बजाज यांनी व्यक्त केली आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या वाढत्या दरांमुळे खास करून दुचाकी धारक त्रस्त आहेत, तर सरकारकडूनही पेट्रोल डिझेलला पर्याय शोधण्यात येत आहे. सध्याच्या घडीला बाजारात सी एन जी वाहनांना मोठी मागणी आहे. चारचाकी सी एन जी वाहनांचीही चलती असल्याचे पाहण्यास मिळत आहे. या सगळ्या घडामोडी घडत असतानाच बजाज या दुचाकी क्षेत्रातील नामांकित कंपनीने बजाजची C N G bike launch केली आहे. ही जगातली पहिली सीएनजी बाईक असल्याचा दावा कंपनीने केला आहे. केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पिंपरी चिंचवडमध्ये या बाईकचा लॉन्चिंग सोहळा पार पडला आहे. यावेळी भारत हा वाहन उद्योग क्षेत्रात अगोदर सातव्या क्रमांकाचा देश होता, आता तो तिसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे अशी माहितीही या कार्यक्रमाच्या वेळी नितीन गडकरींनी दिली आहे. तसेच या सीएनजी बाईकची किंमत एक लाखांपेक्षा कमी असावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. बजाजने आणलेली ही बाईक वेगळ्या तीन वेगवेगळ्या मॉडेल्समध्ये असणार आहे. या मॉडेलची किंमत अनुक्रमे पंच्याण्णव हजार, एक लाख पाच हजार आणि एक लाख दहा हजाराच्या घरात असणार आहे. लवकरच बाईक बाजारात विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. सी एन जी बाईकची खासियत काय आहे तर ते पाहूयात. ही बाईक एकशे पंचवीस सी सी इंजन क्षमता असलेली बाईक आहे. या बाईकला दोन किलो सी एन जीची टाकी आहे. सी एन जीची टाकी सीटच्या खाली बसवण्यात आली आहे. सी एन जीच्या टाकीसाठी पेट्रोल टाकीच्या वरपर्यंत सीट देण्यात आला आहे. या बाईकला दोन लिटरचा पेट्रोल टँक टँकही असणार आहे. या बाईकचा सरासरी ॲव्हरेज दोनशे तीस किलोमीटर आहे, जो पेट्रोल आणि सी एन जी मिळून असेल असं कंपनीने म्हटलं आहे. बजाज फ्रीडम असं या बाईकचं नाव आहे. नितीन गडकरी काय म्हणाले ते सुद्धा पाहूयात. सी एन जी बाईकची किंमत एक लाखांपेक्षा कमी असावी अशी अपेक्षा मला बजाज कंपनीकडून आहे. एकदा टाकी फुल केली की ही बाईक दोनशे तीस किलोमीटरचा ॲव्हरेज देईल असा दावा केला जातो आहे. पण या बाईकची सी एन जी टाकी शोधून काढायची म्हणजे एक संशोधनाचा भाग आहे असं नितीन गडकरी मिश्किलपणे म्हणाले. त्याचप्रमाणे बजाज कंपनीने या बाईकची निर्मिती केल्याबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो. बाईक निर्मिती प्रक्रियेत जी टीम सहभागी होती त्या प्रत्येकाचं मी अभिनंदन करतो असंही नितीन गडकरींनी म्हटलं आहे.